पश्चिमेकडे बाजू फिरल्यानंतर ही ही बाजू आहे, ते प्रवेशद्वार आहे आणि प्रवेशद्वार बांधण्याची सुद्धा हे किती बघा पद्धत व्यवस्थित. आता जरा पाण्यातून जाणार आहे आणि <laughs> मी आलो, बाकीच्या आता पाण्याने येतात का बघूया. आणि आमचे सुधीर भाऊ आता आहेतच स्वागतासाठी. बघा पद्मदुर्ग
किती वेळ आलाय पप्पा?
नाही, फर्स्ट टाइम. जय. आणि ह्या अशा खोल्या आहेत, बघू शकताय तुम्ही. आता आपण वर आलोय. वर आल्यानंतर ह्या बुरुजावनी अशा कमानी आणि पहारेकऱ्यांनी राहण्यासाठी केलेल्या सज्ज आहेत. बघू शकताय तुम्ही नजारा. वरनं दाखवतो मी तुम्हाला सगळा गड पद्मदुर्ग. जे स्वराज्य प्रतिष्ठानचे सर्व संचालक शेखर कुलकर्णी साहेब, त्यांचं वर्किंग इथं सुद्धा चालू आहे. आणि हे एका हम्म हे आत्ता केलंय बरं का, काय घेत आहे व्हिडिओ बरोबर इथनं जंजिऱ्यावर तोप झडली जाईल अशी तोप ठेवलेली आहे.
बस करायचं.
हां हां मारूया की, गाडीत बसल्या मारतोय की.
या ठिकाणाहून वरती बाजू दिसतो आणि खाली दिसणार पूर्ण किल्ला.